भरणेंकडून राशपच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली आणि शिवीगाळ केल्यानंतर आता सारवासारव करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं होतोय. रोहित पवारांकडून व्हिडिओ ट्विट करत हे सगळे आरोप करण्यात आलेले आहेत. आधी शिवीगाळ मग सारवासारव. दत्ता भरणे यांच्याकडून राशपच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ झाल्याचा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलाय. रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. ट्विट करत आरोप केलेले आहेत. दत्ता भरणे यांनी शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. राशपच्या कार्यकर्त्यांना दत्ता भरणेंकडून शिवीगाळ, रोहित पवार यांनी केला व्हिडिओ ट्विट. तर या संदर्भात रोहित पवारांची प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहुयात.
म्हणजे असंवैधानिक भाषा आई बहिणीवर ते बोललेले आहेत आणि ही भाषा त्यांची भाषा असेल तर याला गुंडागर्दीची भाषा कुठेतरी बोलावी लागते. आणि तिथं गवळी नावाची एक व्यक्ती त्याच गावचे, त्याच्याच बरोबर भरणे कुटुंबातूनच काही लोक जे त्यांच्या विरोधात आहे ते आमच्या बूथवर बसले होते. आणि मग 12 बलुतेदार 18 पगड जातीतले हे जे सामान्य कार्यकर्ते आहेत तिथं बसले असताना फक्त तुम्ही सत्तेत आहात म्हणून तुम्ही तिथं मगरुरी दाखवत असाल तर हे लोक खपवून घेणार नाहीत.
तर रोहित पवारांनी दत्ता भरणेंचा कोणता व्हिडिओ ट्विट केलेला आहे ज्यामुळे इतका वादंग निर्माण झालाय, पाहुयात.
जागा बस लय जास्त करू नको, मस्का माही करू नको, सापडला तुला.
काय केलंय मी त्यांना?
तुला हा.
गावात राहायचं.
लय मोठा करता.
मामाला लय विरोध करू नको.
सांगतो तर ते सांगतो. एक मिनिट बोलू नका. जागा बस, लय जास्त करू नको, मस्का माही करू नको, सापडला तुला.
तर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दत्ता भरणे यांनी कशी सारवासारव केलेली आहे, पाहुयात.
आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे इंदापूरचे आमदार Dattatray Bharane आहेत. पुन्हा थोड्या वेळापूर्वीच या आंतुर्णे गावामध्ये आपण धमकावल्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होतोय. या सुळे यांनी देखील निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. याबाबत
आता खरं तर मला आश्चर्य वाटतंय की तो कार्यकर्ता नव्हता, एक तर तो बारामती ॲग्रोचा कर्मचारी होता. मी खरं तालुक्यामध्ये सगळ्या फिरतोय आणि बूथवर फिरत असताना बूथचा काय संबंध एका बाहेर ठिकाणी, एका वेगळ्या ठिकाणी ग्रामपंचायत समोर कार्यकर्त्याची मला गर्दी दिसली आणि कोणाच तरी बाचाबाची चाललेली मी पाहिलं आणि कुणीतरी पैसे वाटतंय कोणतरी कार्यकर्त्याला धमकवतोय, पण मी तिथे गेल्यानंतर मी पाहिलं तर बारामती ॲग्रोचा कर्मचारी तिथं होता. त्यांनी मला पहिल्यांदा बघितलं नाही, तो माझ्याबद्दल सुद्धा थोडं चुकीचं बोलत होता. त्यामुळे साहजिक आहे माझा पण तिथं थोडा राग मला अनावरण झाला आणि मी त्याला तुम्ही पाहिलं, उलट मी जर तिथं गेलो नसतो तर त्यांनी मला माझा आभार मानले पाहिजे. तर त्या कर्मचाऱ्याला सगळी लोक त्याच्यावरती धावून गेली होती, कदाचित त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण झाली असती, परंतु मी जाऊन त्यांना उलट लोकांना थांबवलं आणि हे केलं. आणि ही गोष्ट खरी आहे की आज आपण गावामध्ये काम करतो, लोकांना मदत करतो, सहकार्य करतो आणि एखादा कुणीतरी अचानक निवडणुकीत एखादा कारखान्याचा कर्मचारी येतो, पैसे वाटप काय करतो, लोकांना धमकवतो काय, माझ्याबद्दल चुकीचं बोलतो काय, आणि त्यामुळं मी जे काय बोललो त्याला मी त्याला माझ्या बोली भाषेत त्याला बोललो. त्यात काय मला त्याला शिवीगाळ किंवा त्याला काय मला काय असा माझा तो काय उद्देश तिथं नव्हता. तर लोकांना सहकार्य कोण कर आणि तो आमिष दाखवत होता, त्यामुळे खरं तर माझं मला थोडा मी त्याच्यावरती माझा राग अनावर झाला आणि मी त्याच्यावरती चिडलो.
धमकावलेलं नाही तर त्याला समजूत काढत होतो असं देखील आमदार भरणे यांनी सांगितलेलं आहे. तर इंदापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुनेत्रा पवार यांना मताधिक्य मिळेल असा विश्वास देखील आमदार भरणे यांनी सांगितलेला आहे. नवनाथ बोकर, Jai Maharashtra News, Indapur.